15 जानेवारी 1656 या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज जावळीच्या खोऱ्यात जातीनिशी जावळीत आले. शंभू महादेवाची महाबळेश्वराची जावळी स्वराज्यात सामील झाली. या युद्धात चंद्ररावांकडून लढणारा एक योद्धा महाराजांनी स्वराज्यात सामील केला, मुरारबाजी देशपांडे. तहामध्ये पुरुषार्थ असला तर उदयीक येत असाल तर आजच या. जावळीच्या घनदाट जंगलात राज्य करणाऱ्या चंद्रराव मोरेंनी छत्रपती शिवाजी महाराजांना डिवचला. महाबळेश्वर, मकरंदगड आणि पारघाटाच्या डोंगराच्या दाटीत चंद्रराव मोऱ्यांची जावळी बसली होती. जावळीच्या जंगलात राज्य करायला वाघाचेच काळीज हवे आणि मोऱ्यांचे काळीज खरोखरच वाघांचे होते. म्हणूनच मोरे जावळीत पिढ्यानपिढ्या दौलत थाटून बसले होते. मोरे आदिलशहाचे मांडलिक सरदार होते. चंद्रराव हा मोऱ्यांचा पिढीजात किताब होता. आदिलशहाची अवकृपा झाली आणि मोऱ्यांची दौलत जप्त करण्याचा हुकूम सुटला. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठबळामुळे यशवंतराव मोरे चंद्रराव झाले. चंद्रराव आपला भाऊबंद प्रतापराव मोरे व कारभारी हणमंतराव मोऱ्यांसवे जावळीचा कारभार पाहू लागले. काही चुगलखोर चंद्रराव आणि हणमंतरावांच्या कानाला लागले आणि चंद्रराव मोऱ्यांनी महाराजांविरुद्ध सवतासुभा मांडला. चंद्रराव मोरे महाराजांचे उपकार विसरले. दौलतीचा खांब होण्याऐवजी मोऱ्यांनी दौलतीलाच आव्हान दिले. तुम्ही काल राजे झालात, तुम्हाला राज्य कोणी दिले? आम्ही कोकणचे राजे असून आमचा राजा महाबळेश्वर, त्याच्या आणि बादशहाच्या कृपेने आम्हा सिंहासन मिळाले आहे. येता जावळी जाता गोवळी. राजगडाच्या सदरेस मोऱ्यांनी मुद्दामपणे लिहिलेले पत्र पंतांनी राजांना वाचून दाखवलं. हा मगरुरीचा जबाब ऐकून महाराज संतापले. मोऱ्यांना अखेरची संधी मिळावी म्हणून महाराजांनी पुन्हा एक पत्र मोऱ्यांना धाडलं. जावळी खाली करून हात रुमालांनी बांधून भेटीस येणे. पण चंद्रराव व हणमंतराव गुर्मीला आले. कारण तसेच होते, कारण त्यांच्या ताब्यात होते जावळीचे खोरे. जावळी म्हणजे वाघाची जाळी, जावळीचे खोरे म्हणजे महाबिकट मुलुख. जावळीच्या खोऱ्यात उतरणे म्हणजे मृत्यूच्या खाईत उतरण्यासारखे होते. याच जावळीच्या आणि आपल्या पायदळाच्या गुर्मेत मोऱ्यांनी राजांना उलट उत्तर पाठवले. जावळीत येणारच तर यावे, दारुगोळा मौजूद आहे, जावळीतून एकही मनुष्य माघारी जाणार नाही. मोऱ्यांच्या पत्राची थैली राजगडाच्या सदरेवर उघडली गेली आणि महाराजांच्या संतापाचा कडेलोट झाला. महाराजांनी ओळखला, मोऱ्यांस मारल्याशिवाय स्वराज्य साधत नाही, जावळी स्वराज्यात येत नाही. जगद्गुरू तुकोबा मोरे स्वराज्य प्रतिपचंद्र लेखेव होण्याकरता महाराजांना मदत करीत होते आणि जावळीचे मोरे स्वराज्याच्या मुळावरच उठले होते. मराठ्यांचे दुर्दैव दुसरे काय, महाराजांचे कान्होजी जेधे, हैबतराव शिळीमकर, संभाजी कावजी कोंढाळकर, नांदल नाईक यांना तातडीचे हुकूम सुटले. निवडक धारकरी जावळीच्या किर्र जंगलात घुसले. एकदम भयंकर कालवा उठला.
चतुर्बेट, जोर, शिवथर आणि खुद्द जावळीवर एकाच वेळी मराठ्यांचा छापा पडला. चंद्रराव, प्रतापराव, हनुमंतराव आणि सगळी मोरे मंडळी धावली. दोन्ही बाजूंकडून मराठेच आपसात लढू लागले. पण स्वराज्यासाठी त्यांचा नाईलाज होता. कापाकापी सुरू झाली. किंकाळ्यांनी जावळी कोंदली. संभाजी कावजी कोंढाळकरांनी हनुमंतराव मोरेला ठार केला. प्रतापराव मोऱ्यांनी लपत छपत विजापूरचा रस्ता धरला. खासा चंद्रराव जावळी हातची जाते हे पाहून रायरीकडे पळाला. जावळी काबीज झाल्यावर जावळीजवळचे चंद्रगड, मकरंदगड, सोनगड, चांभारगड हेही किल्ले स्वराज्यात सामील झाले. जावळीची जागा कमालीची बिकट, तेवढीच अजिंक्य. महाराजांनी आपला खजिना ठेवण्याकरता हीच जागा पसंत केली. जावळी खोऱ्याला खेटून असलेल्या पारघाटाच्या नाकासमोरील भोरप्या डोंगरावर महाराजांनी तटाबुरुजांचे शेला पागोटे चढवले आणि तयार झाला जावळी खोऱ्याचा रखवालदार किल्ले प्रतापगड. याच प्रतापगडाने आणि जावळीच्या खोऱ्याने महाराजांना अफजल युद्धात प्रचंड यश मिळवून दिले. असे हे जावळीचे खोरे महाबळेश्वराच्या पश्चिमेकडे आहे. महाबळेश्वराहून कोकणात म्हणजेच महाडकडे उतरणाऱ्या गाडी रस्त्याच्या दोन्ही बाजूस हे जावळीचे खोरे आहे. महाबळेश्वर उतरून प्रतापगडाकडे जाण्याच्या रस्त्याच्या उजव्या बाजूस जावळीचा फाटा आहे. येथून जवळच मोऱ्यांची जावळी आहे. गावात मोऱ्यांच्या कुलदैवतांचे मंदिर आहे. जवळच मोऱ्यांच्या गादीचे ठिकाण आहे. महाबळेश्वरहून प्रतापगडाकडे जाणाऱ्या रस्त्याचा डावीकडचा फाटा हा पार गावात जातो. येथे रामवरदायिनीचे मंदिर आहे. जवळच शिवाजी महाराजांनी 300 वर्षांपूर्वी कोयना नदीवर बांधलेला 3 कमानींचा दगडी पूल आहे. आजही या पुलावरून गाड्या ये जा करतात. हा पूल आजच्या राज्यकर्त्यांसाठी आदर्श आहे. महाबळेश्वर प्रतापगड दर्शनाच्या फेरीत मोऱ्यांच्या जावळीसह भेट द्या. येता जावळी जाता गोवळी. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.